Aapla Karjat News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज कर्जत रॉयल गार्डन येथील सभागृहात कर्जत नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या सदस्यपदाच्या आरक्षण व सोडतीचा कार्यक्रम प्राधिकृत अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी पुनर्वसन रायगड अलिबाग भारत वाघमारे तसेच कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, कर्जत नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक रवी लाड यांच्या अधिकाराखाली पार पडला. यावेळी कर्जत शहरातील विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र या प्रभाग रचनेनंतर अनेक इच्छुक उमेदवारांची घोर निराशा झाली तर अनेकांना आनंद झाला. ही प्रभाग रचना नेमकी कशा पद्धतीने पडली आहे याची सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आरक्षणाचं सविस्तर विश्लेषण करत असताना आपण अनुसूचित जातीच्या संदर्भातली जागा किती होत्या हे समजून घेऊया आणि ते कसे आरक्षण पडले हे देखील सविस्तर पाहूया. एकूण 3 जागा होत्या. यामध्ये प्रभाग 4 अ मध्ये महिला पडलेली आहे, हा कर्जत बौद्धनगर प्रभाग आहे. प्रभाग 8 अ मध्ये पुरुष पडलेला आहे, ही जागा दहिवली बौद्धनगरमधली आहे. आणि प्रभाग 10 अ महिलांसाठी राखीव पडलेले हा प्रभाग आहे गुंडगे विभागातील. अनुसूचित जमातीसाठी एकच जागा शिल्लक होती आणि हा प्रभाग पडलेला आहे प्रभाग क्रमांक 5 अ मध्ये महिलांसाठी हा राखीव पडलेला आहे. हा प्रभाग भिसेगावमधला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता आपण समजून घेऊया नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBC महिला प्रभाग कुठे पडला आहे हे आपण पाहूया. प्रभाग 1 मध्ये पडलेली आहे ही जागा. हा प्रभाग नाना मास्तर नगरमधून सुरू होतो, तो गुरुनगर, मुद्रे, गुलमोहर रेस्ट हाऊस इत्यादी घरे, इमारत आणि मुद्रे गाव, स्वप्ननगरी इत्यादी ठिकाणचा ही प्रभाग रचना पडलेली आहे. प्रभाग 2 अ हा देखील महिलांसाठी राखीव पडलेला आहे. हायड्रो कॉलनी, सहकारनगर, सेवालाल नगर इथून हा प्रभाग सुरू होतो, तो संजय नगर, गिरीवन, नंदनवन, त्याचबरोबर पुष्पराज, माधव कुंज वगैरे खानविल आणि बच्चू शेठ राईस मिल इथपर्यंत ह्या प्रभागाची सीमा आहे. इथे देखील महिला प्रभाग हा OBCसाठी पडलेला आहे. प्रभाग 3 अ मध्ये आपण जर पाहिलं तर मुद्रेपासून सुरू होतो, रेव्हेन्यू कॉलनी आहे, त्यानंतर तो सगळा तिथला मधला परिसर असेल. त्याचबरोबर आपण जर पाहिलं की मराठा मंडळ संस्था आणि शिशु मंदिर शाळा इथपर्यंत ह्या प्रभागाची रचना आहे, सीमा आहे आणि इथे देखील महिला ओबीसीसाठी हे आरक्षण पडलेलं आहे. 7 अ मध्ये पुरुष ओबीसीसाठी ही जागा आरक्षित झालेली आहे. हा प्रभाग आपण पाहिला तर विठ्ठल नगर भाग असेल, अभिनव ज्ञान मंदिर असेल, दिवाडी न्यायालय असेल, कन्या शाळा असेल, इथून हे सर्व मधला जो कर्जतचा पट्टा आहे तो सगळा याच्यामध्ये मोडतोय. त्यानंतर आमराई असेल, छोटा पुलाजवळची झोपडपट्टी असेल, त्याचबरोबर त्या बहार, सुशीला, प्रेम सिंधू, डॉक्टर डावरे इथपासून भगवान टॉकीज जुनी आपली जी होती ओगले बिल्डिंग आणि लक्ष्मीकांत वाचनालय इथपर्यंत ही प्रभाग रचना होती. यामध्ये 7 नंबर अ मध्ये हा पुरुष ओबीसीसाठी पडलेला आहे राखीव जागा. प्रभाग 9 देखील हा पुरुषांसाठी राखीव पडलेला आहे ओबीसी. ही जर आपण रचना पाहिली प्रभागाची तर इंदिरानगर भाग आहे, गणपती मंदिर आहे, सुर्वे प्रॉपर्टी आहे. तिथून नंतर आपले जे खुले नाट्यगृह आहे, इंग्लिश मीडियम स्कूल आहे, इमारती आणि इंग्लिश मीडियमच्या समोरील जी अमराईची झोपडपट्टी आहे, हा सर्व भाग नंतर येतो इंदिरानगर आणि अकुर्ले आणि त्यानंतर बामचा मळा. हा प्रभाग 9 आहे. या प्रभाग 9मध्ये पुरुषांसाठी ओबीसी ही जागा आरक्षित पडलेली आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर प्रभाग 10 ब मध्ये देखील नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसीसाठी जागा पडलेली आहे. हा आपण जर रचना ही पाहिली तर फॉरेस्ट ऑफिस असेल, संपूर्ण गुंडगे विश्वनगर असेल, पंचशील नगर असेल, हा जुने ST stand असेल, हा सर्व प्रभाग जी रचना आहे या रचनेमध्ये हा प्रभाग 10 येतो आणि या ठिकाणी देखील ओबीसीसाठी ही जागा राखीव पडलेली आहे. आता आपण समजून घेऊया की सर्वसाधारण पुरुष हे कुठल्या प्रभागांमध्ये पडलेला आहे. प्रभाग 1 ब मध्ये पुरुषांसाठी ही जागा पडलेली आहे. हा नाना मास्तर नगरचा भाग आहे. या नाना मास्तर नगरमध्ये आपण जर पाहिले गुरुनगर येते, मुद्रे खुर्द येते, मुद्रे गाव येते, स्वप्ननगरी येते इत्यादी हा प्रमुख प्रभाग आहे. याची रचना अशा पद्धतीने पडली. हा प्रभाग 1 मध्ये येतोय सर्वसाधारण पुरुषांसाठी. त्यानंतर प्रभाग 2मध्ये आपण जर पाहिलं हा देखील सर्वसाधारण पुरुषांसाठी आहे. हा प्रभाग 2ची रचना आपण जर पाहिली, हायड्रो कॉलनी असेल, सहकार नगर असेल, सेवालाल नगर असेल, मागच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, संजय नगर असेल, हे सर्व बच्चू शेठ राईस मिल असेल, हा प्रभाग 2चा भाग आहे. इथे पण सर्वसाधारण पुरुषांसाठी जागा आरक्षित पडलेली आहे. प्रभाग 3 ब मध्ये सर्वसाधारण पुरुष पडलेला आहे. हा मुद्रे आपण जसं मगाशी पाहिलं की 3मधलं मुद्रे रेव्हेन्यू कॉलनी वगैरे आहे, हे सर्व आपण तो परिसर पाहिलेला आहे. परब नाट्य मंदिर असेल, हरपुडे आर्किटेक्ट असतील, मराठा मंडळ असतील, चंद्रोदय ओम, चंद्रोदय बिल्डिंग असतील, इमारती असतील, इथून शिशु मंदिरपर्यंत हा प्रभाग पडलेला आहे. तर इथे सर्वसाधारण पुरुषासाठी जागा ही पडलेली आहे प्रभाग 3 ब मध्ये. प्रभाग 4 बचा आपण विचार केला तर ही पण सर्वसाधारण पुरुषांसाठी पडलेली आहे. तर हा प्रभाग आनंदनगर, सप्तपदी, त्यानंतर आपण जर पाहिलं शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तिथून गोकुळ, मधुमालती वगैरे असं इथून सर्व परिसर हा आहे. आणि या परिसरामधून डॉक्टर टिटकरेंचं हॉस्पिटल असेल, त्यानंतर जिल्हा परिषद क्रमांक 1 शाळा असेल, पोलीस लाईन असेल, इथून हा सगळा परिसर याच्यामध्ये या रचनेमध्ये मोडतोय. प्रभाग 4 ब मधून सर्वसाधारण पुरुषांसाठी जागा आरक्षित राहिलेली आहे. 5 ब मध्ये आपण पाहिलं तर सर्वसाधारण पुरुषांसाठी एक जागा ठेवलेली आहे. 5 ब मध्ये भिसेगावचा भाग येतोय, कातकरवाडी, आणि तिथे आपण मागच्या येत्या पाहिलं की ती STसाठी एक महिला आरक्षित जागा आहे आणि एक सर्वसाधारण पुरुषांसाठी जागा आहे. हा संपूर्ण परिसर भिसेगावचा आहे, प्रभाग 5 ब. प्रभाग 6 ब मध्ये आपण पाहिलं असेल की सर्वसाधारण पुरुषांसाठी जागा आहे. हा प्रभाग आहे पाटळआळी असेल, दत्त मंदिर असेल, कपाळेश्वर मंदिर वगैरे हे सगळं आपण पाहिलं की बँक ऑफ इंडिया असेल, Diwadkar railway quarters, eco bank, हा सगळा मधला जो परिसर आहे कर्जत मधला धापाया मंदिरापर्यंतचा, रेल्वे स्टेशनपर्यंतचा हा प्रभाग 6मध्ये येतो. इथे देखील सर्वसाधारण पुरुषांसाठी जागा आरक्षित पडलेली आहे. प्रभाग 6मध्ये जर पाहिलं आपण 6 अ मध्ये सर्वसाधारण महिलेसाठी हा प्रभाग पडलेला आहे. इथे आपण जर पाहिलं मगाशी की पाटळाळीचा हा भाग आहे आणि इथे सगळे मयूर हॉटेल असेल, मटण मच्छी मार्केट असेल, त्यानंतर कपाळेश्वर मंदिर असेल, डावरे डॉक्टरचा दवाखाना असेल, इथून हा सगळा परिसर इको बँक दगडाळी, तर हा सगळा प्रभाग 6मध्ये येतोय. सर्वसाधारण महिलेसाठी हा आरक्षित ठेवलेला आहे. प्रभाग 7 ब हा देखील सर्वसाधारण महिलेसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. हा प्रभाग आपण जर पाहिला तर विठ्ठल नगरचा जो भाग आहे तो आहे अभिनव ज्ञान मंदिर, दिवाणी न्यायालय, कन्या शाळा, इथून सगळं पोलीस लाईन, पोलीस स्टेशन, शासकीय रुग्णालय वगैरे हा सर्व कर्जतमधला अर्धा भाग आहे. हा आमराई छोट्या पुलाजवळची जी झोपडपट्टी आहे तिथपर्यंत ते भगवान टॉकीज असेल, उगले बिल्डिंग असेल, लक्ष्मीकांत वाचनालय, हा प्रभाग 7 ब आहे. हा देखील सर्वसाधारण महिलेसाठी ठेवण्यात आलेला आहे. प्रभाग 8 ब जर आपण पाहिला तर सर्वसाधारण महिलेसाठी आहे. हा 8 ब आपण जर पाहिली याची रचना तर कोकण आळी असेल, लक्ष्मीनारायण इत्यादी इमारती असतील, सोनार आळी, म्हणजे हा दहिवलीचा जो काय परिसर आहे हा परिसर या याच्यामध्ये मोडतोय. इथून इंदिरानगर असेल, ब्राह्मण आळी असेल इत्यादी हा भाग प्रभाग 8मध्ये मोडत आहे. इथे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित जागा झालेली आहे.
प्रभाग 9 ब चा आपण विचार केला तर इथे देखील सर्वसाधारण महिला आहे. इथे हा परिसर इंदिरानगर, गणपती मंदिर, सुर्वे प्रॉपर्टी आपण मागच्या भागात बघितलं की हा सर्व परिसर जो आहे प्रभाग 9 ब मध्ये मोडतो. इथे देखील सर्वसाधारण महिला हे आरक्षित पडलेली आहे. प्रभाग 10 क हे आपण समजून घेऊया. इथे देखील सर्वसाधारण महिला पडलेली आहे. इथे आपण जर पाहिलं तर फॉरेस्ट ऑफिस म्हणजे गुंडगे, विश्वनगर हा जो काय परिसर आहे हा प्रभाग 10मध्ये येतोय. इथे देखील आपण जर पाहिलं SCची एक जागा पडलेली आरक्षित आणि ही सर्वसाधारण महिलेसाठी आहे आणि सर्वसाधारण OBCसाठी देखील याच प्रभागामध्ये जागा पडलेली आहे. आता आपण एकूण प्रभाग जर पाहिले तर एकूण 10 प्रभाग होते. त्यामध्ये नगरसेवकांची संख्या 21 ही निवडून जाणारी आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर SCच्या 3 जागा होत्या, STची 1 जागा होती, OBCच्या 6 जागा होत्या आणि खुल्या वर्गासाठी 11 जागा. एकूण आपण जागांचे वर्गीकरण पाहिलं तर महिलांसाठी 11 जागा आणि पुरुषांसाठी 10 जागा अशा पद्धतीचं हे वर्गीकरण आहे. अशा पद्धतीनं प्रभागांची रचना पडलेली आहे, आरक्षित जागा पडलेल्या आहेत, हे आपल्यासमोर विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता खऱ्या अर्थानं राजकीय रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. तर त्याआधी आपण पाहूया आज उपस्थित असणाऱ्या काही भावी नगरसेवक तसेच राजकीय प्रतिक्रिया देखील उमटलेल्या आहेत, ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जरा सविस्तर पाहूया. कर्जत नगरपरिषदेच्या आरक्षणाची सोडत निश्चित झालेली आहे आणि आपला प्रभाग 8 हा SCसाठी पुरुषांसाठी राखीव पडलेला आहे आणि आता तुमच्याकडं उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे, तर काय तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीमराव. तर गेले 10 ते 12 वर्षापासून आम्ही दहिवली वार्डमध्ये एकदम प्रामाणिकपणाने आणि दहिवली म्हणजे गाव म्हणजे माझं घर या पद्धतीने आम्ही काम करीत आहोत. तर काम करीत असताना आम्हाला आशा होती की दहिवली वार्डमध्ये एक SC gents हा वार्ड मिळावा, आरक्षण मिळावं आणि आज योगायोगाने तो पडलेला आहे. आणि मला एवढी गॅरंटी आहे की आम्ही ते पक्ष सर्व जी युती असेल युतीच्या माध्यमातून आम्ही ती जी शर्यत नक्कीच जिंकू.
आपल्यासोबत कर्जत RPI शहराचे शहराध्यक्ष अरविंद मोरे आहेत. मोरे साहेब, आपल्या जे आरक्षण पडलेलं आहे दहिवलीमध्ये 8 नंबर असेल, 4 नंबर असेल आणि आपला बालेकिल्ला 10 नंबरचा प्रभाग आहे. यामध्ये पाहिलं तर 2 प्रभागांमध्ये महिला पडलेली आणि एका प्रभागामध्ये पुरुष ही आरक्षित सीट पडलेली आहे. तर कर्जत शहरामध्ये RPIची मोठी ताकद आहे. तर आता पुरुषांसाठी जी राखीव जागा पडलेली आहे दहिवली वॉर्डमध्ये, वार्ड क्रमांक 8मध्ये, तर आपल्या पक्षाच्या माध्यमातून जर समजा युती झालीच तर त्या युतीची जागा आपल्या RPI पक्षाला मिळणार आहे का?
जय शिवराय, जय भीम. आत्ताच कर्जत नगरपरिषदेच्या आरक्षण सोडतीमध्ये ज्या प्रमाणे 1 ते 10 वार्ड आहेत त्या वार्डाची जी आरक्षण सोडत झालेली आहे त्यामध्ये 4 नंबर, 8 नंबर आणि 10 नंबर इथे आरक्षण अनुसूचित जातीचं आरक्षण पडलेलं आहे. त्या अनुसूचित जातीमध्ये 10 नंबरमध्ये महिला अनुसूचित 4 8मध्ये, सॉरी, 8मध्ये पुरुष आहे आणि 4मध्ये महिला आहे. असे जे आरक्षण पडलेले आहे गेले काही वर्षापासून RPIचे इथं 3-3 नगरसेवक असतातच, पण आता प्रभाग रचना वाढल्यामुळे 18चे 21 झालेले आहेत. तरी आमची मागणी कुठल्याही पक्षासंगी जर युती झाली, आता सध्याला कुठल्याही पक्षाबरोबर बोलणी तर झालेली नाही, पण जेव्हा पण बोलणी असेल तेव्हा आमची मागणी 4 ते 5ची ही मागणी आमच्या सीटसाठी असणार आहोत आणि याच्यावर आम्ही ठाम असणार आहोत.
मोरे साहेब, प्रभाग क्रमांक 10 मध्ये पुन्हा एकदा महिलांचं आरक्षण पडलेलं आहे, SC साठी राखीव महिला जागा पडलेली आहे आणि पुन्हा एकदा आता तुम्हाला संधी मिळालेली आहे, तर या जागेसंदर्भात आता जी पडलेली आहे आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
प्रथमतः ज्या ज्या सर्व ठिकाणी जे आरक्षण आणि जे वॉर्ड रचना आणि सदस्यांची नामनिर्देशित झालेले आहेत त्या सर्वांना म्हणजे भविष्यात ज्यांना तिकीट मिळणार आहे त्या त्या वॉर्डातील सगळ्यांना पहिला मी शुभेच्छा देतो. वॉर्ड क्रमांक 10मध्ये अनुसूचित जातीसाठी महिला आरक्षण आहे, OBC general आहे आणि सर्वसाधारणमध्ये महिला आहे. एकंदरीत 10 नंबर हा वॉर्ड मला वाटतं महिलांची जास्तच संख्या आहे आणि त्याच्यामुळे नैसर्गिक न्याय मिळालेला आहे, तो महिलांना तिथं जास्त प्राधान्य मिळालेलं आहे. आपण याआधीसुद्धा जी संधी मिळाली होती आणि त्या संधीच्या माध्यमातून आपली जी महायुती होती, RPI, Shiv Sena आणि BJP या महायुतीच्या माध्यमातून जी निवडणूक लढवून आपण तिथे आपलं प्रतिनिधित्व मिळालं होतं, त्या संधीचं आम्ही 100% संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या वॉर्डचा विकास म्हणजे 10 नंबरचा गुंडगे प्रभागाचा विकास करत असताना आम्हाला सगळ्यांची साथ मिळालेली आहे या महायुतीतील पक्षांची. आणि एवढं करत असताना आमचा गाव आणि आमच्या गावाचा विकास हे माध्यम हे तत्व डोळ्यासमोर ठेवून त्यासाठी आपण जो प्रयत्न करत होतो आणि मला वाटतं मी त्या बाबतीत थोडाफार का होईना पण निश्चित समाधानी आहे की माझ्या वॉर्डमध्ये मी चांगल्या पद्धतीने काम करू शकलो आणि जी उरलेली कामं आहेत, जो माझ्या गावाचा विकास आहे किंवा अजून सुशोभीकरण आणि सुंदरीकरण आहे आणि ज्या काही महत्त्वाच्या ठळक आहेत ज्या गोष्टी त्या करायच्या राहिलेल्या आहेत, आता संधी मिळाल्यास त्या निश्चितच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी माझ्या जनतेचे आशीर्वाद माझ्याबरोबर कायम असतात, त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा धन्यवाद मानतो. धन्यवाद.
आपल्यासोबत माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे आहेत आणि भासे साहेब, आता कर्जत नगर परिषदेवर महिला राज येणार आहे, तर आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, नक्कीच मागील टर्मलासुद्धा आम्ही महिला राज या कर्जत नगरपालिकेमध्ये बघितलेला आहे आणि महिलांनासुद्धा चांगल्या प्रकारची संधी शासनाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळते, ही खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण महिला सक्षमीकरण यासाठी नेहमीच आम्ही सर्वजण काम करत असतो आणि अशाच पद्धती संधी महिलांना या ठिकाणी मिळते, चांगली गोष्ट आहे. आणि येत्या काळामध्ये सुद्धा आज जे काही आरक्षण प्रभागांचे जे काही आरक्षण डिक्लेअर झाले, या सर्व इच्छुक उमेदवारांना मी या ठिकाणी शुभेच्छासुद्धा देतो की प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने प्रयत्न करा, पण निवडून आल्यानंतर प्रत्येकाने विकासाला प्राधान्य द्या, ही सगळ्यांना मी या ठिकाणी आव्हानसुद्धा करतो. आणि आपल्यासोबत समजा मोरे साहेब आणि संपूर्ण गुंडग्याची टीमसुद्धा आहे. गुंडग्यामध्ये सुद्धा महिला राज पडलेला आहे, त्यामुळे 2 उमेदवार हे महिला असणार आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं काम आम्ही महायुतीच्या माध्यमातून, जी आमची महायुती अभिद्ध आहे, जी आधीपासून जी महायुती आहे, ही महायुतीला आम्ही एकत्र घेऊन येत्या काळामध्ये निवडणूक लढणार आहोत.
साहेब, तुमचं नगराध्यक्ष पदासाठी खूप नाव चर्चेला होतं आणि खूप चांगल्या पद्धतीचा तुम्हाला प्रतिसाद होता. तशा पद्धतीची तुमची सगळ्या वॉर्डमध्ये बांधणी सुद्धा झालेली आहे, परंतु ते OBC पडल्यामुळे ते सगळं गणित चुकलेलं आहे. परंतु आता आपली पुढची वाटचाल कशा पद्धतीने असणार या प्रभागांमध्ये?
नाही, आधीसुद्धा गेली 5 वर्ष मी स्वीकृत नगरसेवक म्हणून कर्जत नगरपालिकेमध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून चांगला विकास करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. यापुढे देखील आमचा मानस तोच असेल की चांगल्या पद्धतीचा विकास आणि चांगल्या प्रकारचा विकास कर्जत नगरपालिकेला एक देखणा विकास, चांगल्या प्रकारचं काम कसे होतील, सुशोभीकरणाची कामं कशी होतील, लोकांच्या मूलभूत सुविधा कशा पद्धतीने सोडवल्या जातील, या दृष्टीने आमचा प्रयत्न असेल. नगराध्यक्ष पदासाठी जरी माझी उमेदवारी किंवा मी जरी रेसमध्ये असेल तरी पण मी एक शिवसैनिक म्हणून आणि पक्षवाढीसाठी, संघटनावाढीसाठी चांगल्या प्रकारचं काम मी मागील 5 वर्ष करत होतो आणि त्याचाच फायदा संपूर्ण महायुतीला येत्या काळामध्ये होईल, यात तीळ मात्र देखील शंका नाही.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.